विसर्जनाच्या आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशीचा हा ब्लॉग बनवते, कारण खूप दिवस झाले ब्लॉग नाही बनवले, व्हिडिओज काढले पण पोस्ट करायला वेळच नाही मिळाला. विसर्जनाच्या आदल्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे, जो जाऊबाईच्या इथं सत्यनारायणाची पूजा होती. आम्ही तिथे गेलो होतो. सकाळीच आमची गणपतीची आरती वगैरे झाली होती. नंतर त्यांच्या घरी सत्यनारायणाची पूजा होती. पूजा पूजाही खूप छान केली होती. सह्याद्री आणि रायांश पण दोघे पण होते आणि सह्याद्रीचे बाबा पण होते, कारण त्या दिवशी सत्यनारायण त्यांच्या इथं होता, पण पूजा ही आपल्या घरात आहे असंच वाटत होतं. इकडे सह्याद्री बघू शकता कशी बसली आहे शांत, आणि तिचे बाबा पण आले होते. नंतर मस्तपैकी आरती केली, पूजा केली, नंतर आरती केली आणि खरंच खूप छान प्रसन्न वाटत होतं. पूजा आरती झाल्याच्या नंतर मग नंतर आम्ही घरी आलो, कारण संध्याकाळी पुरणाचा स्वयंपाक होता जाऊबाईच्या इथे. मुलांची झोप वगैरे झाल्यानंतर परत संध्याकाळी आम्ही त्यांच्या घराकडे निघालो आणि इथे आमच्या कॉलनीतला गणपतीचा विसर्जन होता. नंतर सगळ्यांच्या घरच्या आरत्या केल्या, कारण आमच्या जाऊबाईच्या इथे शेजारी सगळ्यांच्या आरत्या करतात. नंतर दुसऱ्या दिवशी आपलं गणपती विसर्जन करायचा होता आणि आम्हाला सर्वांसोबत करायचा होता गणपती विसर्जन, पण काही कारणाने आम्हाला संध्याकाळी गावी जायचं होतं, त्यामुळे आम्ही दुपारीच विसर्जन करण्याचं ठरवलं. नंतर आम्ही आणि राया, रायांश बाबा, सह्याद्री सगळे असे तयार झालो आणि नंतर विसर्जन करायला गेलो, कारण सगळ्यांसोबत गेलं ना खूपच छान वाटतं, पण एकटं ते वेगळंच वाटलं. पण आम्हाला आता काही उपाय नव्हता ना, त्यामुळे आम्ही घरचेच गेलो चौघजण विसर्जन करायला. इथे सह्याद्रीला गणपती बाप्पाला घ्यायचं होतं, पण तिला काही झेपत नाही ना गणपती बाप्पा आता उचलायला, त्यामुळं तिला देत नव्हतं आणि ती दुसरीकडे पळत होती, तरी पण तिला थोड्या वेळापूर्वी दिला. नंतर विसर्जन खूप छान केलं, सह्याद्रीने पण केलं आणि रायांशने पण विसर्जन केलं. रायांशला माहीत होतं गणपती बाप्पा जाणार आहे, त्यांना त्याला आम्ही सांगितलं होतं की नदीमध्ये जाणार आहे, नदीमध्ये त्यांचं घर आहे, त्यांची वा आई वाट बघते. पण सह्याद्रीला काही समजत नाही ना अजून. ते विसर्जन केल्यानंतर ज्या ठिकाणी गणपतीची मूर्ती नेऊन ठेवले त्या ठिकाणाकडे दोघंही बा बघत होते. त्याला त्यांना असं वाटत होतं की तिथे घेऊन का गेलेत. नंतर सह्याद्री आणि रायांश त्याच्या बाबाला घेऊन दोघंही गणपतीकडे घेऊन जात होते. जिथे गणपती ठेवले होते ना विसर्जन करून त्या ठिकाणी घेऊन जात होते. आणि सह्याद्री तर कंटिन्यू बघत होती. जेव्हा त्या मा तिथल्या माणसांनी गणपती उचलला आणि घेऊन जात होते तेव्हा तेव्हापासून सह्याद्री बघत होते की गणपती बाप्पाला कुठे घेऊन जात. शेवटी त्यांनी गेले आणि आपलाच गणपती जो आपण बसवला होता त्याच गणपतीचे जाऊन दोघंही पाया पडत होते आणि त्यांना बाय वगैरे असं बोलत होते. असं बघून खूप छान वाटलं. आणि त्याच वेळेस नंतर आम्ही चार ते पाचच्या दरम्यान दुपारी माझ्या आईकडे आळंदीला आलो आणि तिथे तिथला गणपती विसर्जन होता. आणि त्याच रात्री आम्हाला गावाला जायचं होतं, कारण तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये मागचा ब्लॉग बघितला असेल तर त्यामध्ये मी बोलले होते की माझा एक चुलत भाऊ वारला होता त्याचे आणि गणपती स्थापनेच्या एक दिवस आधीच तो वारला होता. त्यानंतर आता त्याचा तेरावा होता, त्यासाठी आम्हाला संध्याकाळी लगेचच गावी जायचं होतं.